नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आपल्या आवडत्या चॅनलमध्ये RK prime किचनमध्ये. श्रावण सुरू झालेला आहे. श्रावणामधील पहिला सण म्हणजे nagpanchami. कोकणामध्ये घरोघरी नैवेद्यासाठी बनवली जाणारी खांडवी हा पदार्थ आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बऱ्याच ठिकाणी हा पदार्थ माहीतसुद्धा नसेल, पण अतिशय पौष्टिक आणि आपली पारंपरिक रेसिपी आहे. हा पदार्थ आता बरेच जण बनवत नाहीत, पण इतका पौष्टिक आहे आणि घरात असलेल्या 2 साहित्यात बनणारी ही झटपट रेसिपी आहे. आपल्या लाडक्या गणरायाच्या किंवा गौरीच्या आगमनाच्या वेळेस सुद्धा तुम्ही झटपट नैवेद्यासाठी हा पदार्थ तयार करू शकता. घरात असलेल्या 2 साहित्यात अगदी झटपट तयार होणारी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवा, स्वतःही खा आणि घरातील सर्व मंडळींना खाऊ घाला. चला तर पारंपरिक अशा खांडवीच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेला आहे 1 वाटी तांदूळ, बासमती तांदूळ किंवा इतर कोणताही तांदूळ तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. फक्त तांदूळ थोडासा जुना असावा, ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ नसावा. शक्यतो आता मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला नवीन तांदूळ पाहायला मिळत नाही, त्यामुळे आता पावसाळ्यामध्ये तुम्ही कुठलाही जरी तांदूळ वापरला तरी सुद्धा त्याची खांडवी छानच होईल. तर 1 वाटी तांदूळ मी स्वच्छ धुवून सावलीमध्ये सुकवून घेतलेले आहेत. तांदूळ आपण धुवून सुकवला की काय होतं, एकतर त्याच्यावरती किडू नये म्हणून बोरॅक पावडर लावलेली असते, तीही निघून जाते आणि दुसरं असं होतं की तांदूळ थोडेसे मऊ पडतात आणि त्याचं मिक्सरवरती पटकन पीठ होण्यासाठी किंवा त्याचा बारीक रवा तयार करण्यासाठी मदत होते. खांडवी बनवण्यासाठी तांदळाचा आपल्याला पीठ तयार करायचं नाही, तर याचा रवा तयार केलेला आहे. ज्या पद्धतीने बारीक रवा असतो त्या प्रकारे हे जाडसर तांदूळ मी मिक्सरवरती दळून घेतलेले आहे. त्यामुळे खूप जास्त याचं बारीक पीठ करावं लागत नाही. 2 ते 3 मिनिटांमध्ये छान मिक्सरमध्ये याचा बारीक रवा तयार झालेला आहे. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी gul पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपल्याला करेक्ट 3 वाट्या पाणी मोजून घ्यायचं आहे. तर गुळाचा कुठल्याही प्रकारे आपल्याला पाक करायचा नाही, तर 1 वाटी गुळासाठी आपण 3 वाट्या पाणी घेणार आहोत. तर हे जे भांडं आहे ते मी आता गॅसवरती ठेवलेलं आहे. जसं सुरुवातीला सांगितलं की याचा आपल्याला पाक तयार करायचा नाही, तर फक्त gul आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. कारण तसंही तुम्ही जरी या पाण्याला उकळी आणली तरीसुद्धा याचा पाक तयार होणार नाही, कारण गुळाच्या तिप्पट आपण पाणी वापरलेलं आहे.
तर बघू शकता तुम्ही मीडियम हाय फ्लेमवरती हा गूळ मी फक्त एकसारखा हलवत विरघळून घेत आहे. असा गूळ एकसारखा हलवल्यामुळे काय होतं, तो तळाला चिकटत नाही, लागत नाही आणि गूळ पटकन विरघळला जातो. तर बघू शकता तुम्ही फक्त मी या पाण्याला गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही जरी हे पाणी उकळून घेतलं तरीसुद्धा चालेल. छान असं पाणी कडक झालेलं आहे आणि गूळसुद्धा छान पाण्यामध्ये विरघळलेला आहे. गूळ विरघळल्यानंतर गॅस मी बंद करणार आहे आणि हे पाणी उतरून साईडला असंच झाकून ठेवणार आहे. किंवा तुम्ही साईडच्या गॅसवरती सुद्धा दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी विरघळण्यासाठी ठेवा आणि या ठिकाणी तुम्ही पॅन ठेवून रवा भाजण्यासाठी घेऊ शकता. असं जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे. आता गुळाचं पाणी मी साईडला झाकून ठेवलेलं आहे आणि पॅन गॅसवरती गरम करून घेतला. त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप काढून घेतलेलं आहे. तूपसुद्धा खांडवी बनवण्यासाठी आपल्याला जास्त वापरावं लागत नाही. फक्त 1 चमचा तुपामध्ये आपली जिभेवर ठेवताच विरघळणारी खांडवी तयार होते. अगदी घरामध्ये आजी आजोबा असतील ते सहजपणे खाऊ शकतील इतकी छान मौसूद अशी ही खांडवी आपली बनवून तयार होते. मीडियम लो फ्लेमवरती आपल्याला हा जो तांदळाचा रवा आपण तयार केलेला आहे तो एकसारखा हलवत छान असा भाजून घ्यायचा आहे. आता कितपत भाजायचा आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. पण खांडवी बनवताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की हाय फ्लेमवर रवा न भाजता मीडियम लो फ्लेमवर भाजायचा आहे आणि छान एकसारखा तो हलवायचा आहे. बघू शकता तुम्ही तांदूळ आपल्याला तांदळाचा रवा पूर्णपणे पांढरा शुभ्र दिसत होता, आता तो हलकासा तांबूस दिसू लागलेला आहे. ज्या पद्धतीने आपण रवा भाजतो त्या पद्धतीनेच आपल्याला हा तांदळाचा रवा सुद्धा भाजायचा आहे. तर असा रंग आला की समजायचा आहे की हा आपला तांदळाचा रवा भाजून झालेला आहे. आता या स्टेजला आपण जे गुळाचं पाणी साईडला झाकून ठेवलेलं होतं ते हळूहळू याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम पाणी ओतू नका, नाहीतर ते भस्कन वरती येईल आणि तुम्हाला भाजेल. तर यासाठी अगदी हळूहळू जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे हे गुळाचं पाणी तांदळाच्या रव्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघू शकता जसजसं आपण पाणी ॲड करत आहोत तसा तांदळाचा रवा पाणी शोषून घेत आहे. त्यामुळे आपल्याला 1 वाटी तांदूळ घेतले असतील तर त्यासाठी 1 वाटी गूळ आणि 3 वाट्या पाणी असं प्रमाण घ्यायचं आहे, जेणेकरून आपली परफेक्ट अशी खांडवी तयार होईल. पाणी आपलं जास्तही होणार नाही आणि कमीही पडणार नाही. हे असं खांडवी बनवण्याचं परफेक्ट असं प्रमाण मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर पूर्ण हे गुळाचं पाणी आपण या तांदळाच्या रव्यामध्ये ॲड केलेलं आहे.
आता बघू शकता गुळाचं सर्व पाणी तांदळामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे किंवा तांदळाच्या रव्याने शोषून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी जायफळ किसून घालत आहे. जायफळ नसेल तर फक्त वेलचीची पावडर किंवा सुंठेची पावडर जरी असेल ती घातली तरीसुद्धा चालेल. आता अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घालत आहे आणि अगदी थोडीशी हळद घालत आहे. अर्धा चमचा वेलचीची पावडर घातलेली आहे. ओला नारळ खवून घातल्यामुळे किंवा किसून घातल्यामुळे याला चव छान येते. ओला नारळ नसेल तर डेसिकेटेड कोकोनटसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा सुका नारळ जरी वापरला तरीसुद्धा चालेल. फक्त त्याची पाठीमागची जी काळी पाट असते ती कचकच लागते, ती काढून टाकायची आणि तसा तुम्ही सुका नारळसुद्धा घालू शकता. अगदी 2 चिमट याच्यामध्ये हळद घातलेली आहे जेणेकरून आपल्या खांडवीला रंग छान येईल. आता या ठिकाणी आपली ऑलमोस्ट खांडवी तयार झालेली आहे, पण 2-3 मिनिट याला मी छान असं वाफवून घेणार आहे, कारण मिश्रण अजून मला थोडंसं सैलसर वाटत आहे. यासाठी याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट याला आपण असंच ठेवूया. तुमच्याकडे जायफळ नसेल, सुंठ नसेल तर फक्त जसं मी सुरुवातीला सांगितलं तसे वेलचीची पावडर जरी घातली किंवा तिन्ही जरी घातलं तरी छान लागेल, पण थोडीसं सुंठ आणि जायफळ घातलं की याला चव चांगली येते, कारण याच्यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे. आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट याला छान दणकून वाफ काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता छान अशी याला वाफ आलेली आहे. 2-3 मिनिटांनंतर छान तळापासून ही खांडवी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. अजून थोडंसं हलकंसं मिश्रण सैलसर वाटत आहे तर परत एकदा आपण झाकण ठेवून छान असा हा तांदळाचा रवा किंवा हे खांडवीचं मिश्रण वाफवून घेऊयात. शिजण्यासाठी फारसुद्धा वेळ लागत नाही. जसा आपण गोड शिरा रवा तयार करतो त्या पद्धतीनं सेम करायचा आहे. फक्त याच्यामध्ये आपण ओला नारळ आणि gul वापरलेला आहे. आता मिश्रण सुरुवातीपेक्षा छान असं घट्टसर झालेलं आहे, बघू शकता. याचा छान असा गोळा तयार होऊ लागलेला आहे. तर परफेक्ट असं हे मिश्रण आपलं खांडवीचं तयार झालेलं आहे. इथपर्यंत असा घट्टसर गोळा होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त तुपाचा सुद्धा वापर करावा लागत नाही किंवा खूप जास्त साहित्य वापरावं लागत नाही. तांदूळ, gul आणि ओलं खोबरं असेल तर ही खांडवी अगदी झटपट घरामध्ये तुम्ही तयार करू शकता. आता गॅस बंद करूयात. या ठिकाणी आपण एक खोलगट ताट घेतलेलं आहे. खोलगट आणि थोडंसं पसरट आणि ज्याची काठ थोडेसे उंचाईत असा ताटाचा वापर करायचा आहे, जेणेकरून खांडवी आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित सेट करता येईल. ताटाला व्यवस्थित तेल लावून किंवा तूप लावून घ्यायचं आहे.
आणि ज्या वाटीने आपण हे मिश्रण थापून घेणार आहोत त्या वाटीला किंवा फुलपात्राला या पद्धतीने पाठीमागच्या बाजूला तूप लावलेलं आहे. आता ही गरम गरम जी खांडवी आहे ती ताटामध्ये काढून घेऊयात. गरम असतानाच काढायची आहे, जेणेकरून ती आपल्याला व्यवस्थित एकसारखी थापता येईल. तुम्ही बघू शकता खांडवी बिलकुल तळाला लागलेली नाही. तर गरम असतानाच हे सर्व मिश्रण या पद्धतीने मी पसरवून घेते. खांडवी जर झटपट तुम्हाला बनवायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशीच तांदळाचा रवा जर तयार करून घेतला तर अवघ्या 5 ते 7 मिनिटांमध्ये ही खांडवी बनवण्यासाठी तयार होते. खूप जास्त तुम्हाला वेळ लागत नाही. तर ड्रायफ्रूट्स न घालता आज मी गार्निशिंगसाठी ओला नारळ माझ्याकडे आहे त्याचाच वापर करणार आहे. आणि या पद्धतीने किसणीवरती अगदी छान बारीक खोबरं किसून याच्यावरती घातलेलं आहे, पाहू शकता. आणि वाटीने हलकासा दाब देऊन हे ओलं खोबरं मी त्याच्यावरती सेट करून घेत आहे, जेणेकरून जर वड्या आपण कट केल्या तर त्याच्यासोबत हे खोबरं छान असं चिकटून राहील, ते निघणार नाही. तर मिश्रण खूप गरम आहे. अशा वेळेसच आपल्याला ड्रायफ्रूट जर तुम्ही लावणार असाल किंवा या पद्धतीने ओला नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट असेल ते जर वरून भुरभुरणार असाल गार्निशिंगसाठी, कारण यामुळे काय होईल, खांडवी आपली दिसायला सुंदर दिसेल. असं या पद्धतीने ते लावून घ्यायचं आहे. आता हलकीशी गरम असतानाच याला मी कट करून घेणार आहे. स्क्वेअर शेपमध्ये, डायमंड शेपमध्ये जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ही खांडवी कट करून घ्या. ही खांडवी मी स्क्वेअर शेपमध्ये कट केलेली आहे. आता ही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर ही खांडवी छान अशी थंड झालेली आहे. आता काढून पाहूयात. कडेची खांडवी मी या पद्धतीने अगदी हलक्या हाताने काढून घेणार आहे, बघू शकता. कडेने काढायची जेणेकरून आपल्याला उरलेली खांडवी व्यवस्थित काढता येईल. छान अशी सेट झालेली आहे, पाहू शकता. अजिबात ही काढताना याचा चुरा वगैरे होत नाही, अगदी व्यवस्थित अखंड याच्या वड्या निघालेल्या आहेत. अगदी परफेक्ट अशी ही कोकणामध्ये घरोघरी बनवली जाणारी nagpanchami नैवेद्याची खांडवीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर खांडवी अगदी सॉफ्ट झालेली आहे, पाहू शकता, आणि छान रवाळ दाणेदार झालेली आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारी मऊ लुसलुशीत ही खांडवीची रेसिपी या nagpanchamiला नैवेद्यासाठी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.